का? हा. हो बा, एक मिनिट. आबा, आबा, सर्वांची इच्छा आहे तुम्ही पंच व्हा, कारण की आबा आखाड्यात असताना आपण पंच होणं अनिल पैलवानला ते योग्य वाटत नाही. आबा तुम्ही पंच व्हा. याही कुस्तीला 2 वेळा महाराज चॅम्पियन आहेत बाळासाहेब बाबा आवारे.
हो, नंबर 1 चे पैलवान आखाड्यामध्ये चला. एपा प्रवीण शिंदे यांच्याकडून पैलवान विकास गटकळच्या कुस्तीला
बोला आजम व्यवस्था. हा, तुमचं किती आहेत? वा वा वा, मला वाटलं 2 बोटं म्हणल्यावर ह्या कुस्तीला तुमचं बी 200 बक्षीस आहे. जरा असं मोकळं बनवून वागा आता. रांजून भरल्यावर फुटत असतो, त्यापेक्षा व्हायला चालू करायचा. आदमबाई शेख वस्तादच्या कुस्तीला 200 चाललं पाहिजे. कुस्ती कुस्ती टिकवायचे. दिलंय देवाने, भरपूर दिलंय.
एपा
मग देवाने दिलंय ते परत द्यावं लागतं, नाहीतर हिसकावून देव घेतोय. आपण हाताने नाही दिलं तर बिभीषण सरपंच मग हिसकावून घेतो देवा. त्यामुळे द्यायचं सगळ्यांनी, द्यायचं शिकलं पाहिजे. वा.
एपा चालू कुस्तीला प्रवीण शिंदे यांचे 5000 रुपये, इंगोले डॉक्टर यांचे 2500, राहुल दाता यांचे 2500, जाधव साहेब यांच्याकडून 2500, संभाजी दाबेकर यांच्याकडून 5000 रुपये,
17,500 रुपयाची बक्षीस आल्यात.
शिकेतोड ताते यांच्याकडून 5000,
22,500 रुपये झाले. एवढी बक्षीस विकासच्या कुस्तीला लागली.
अभिमान सर्वस्वचे 100 प्रत्येक जण खिशात हात घाला. भागातलं पोरगा आहे, महाराज केसरीच्या स्पर्धेमध्ये या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं आणि सेमी फायनल फायनल पर्यंत बदल मारणारा पोरगा विकास गटकळ. टाळ्या करा त्याच्यासाठी.
आणि विठ्ठल आबा, आदमबाई शेखचे 200 रुपये तिथून घेऊन या, नाहीतर माझ्या बसले देतो. घ्या तिथले बक्षे. दिलं पाहिजे देवाचं माघारी. हा, होगले सरपंचाचे 100 रुपये.
सचय काका,
संजय काका बोराडे, जिल्हा परिषद सदस्य. तुमचं नाव सांगावं, काकांचे चिरंजीव राजभूषण, पुत्र असावा असा राजभूषण सारखा. युवा नेते राजभूषण प्रत्येक कुस्तीला 500-500 दिले, 10-15 हजार रुपये वाटून चालला पोरगा.
पंडित पवार यांच्याकडून
हा, आदमबाईचे 200 रुपये रोख आले. बोला.
लक्ष्मण रावलेकर यांच्याकडून 100 रुपये.
बाबू जगदाळे यांचे 200 रुपये. बोला.
अभिमान सुरवसे जेजला यांच्याकडून विकासला 100 रुपये. भागातलं पोरगा कमीत कमी 2-3 महिन्याचा खुराक निघला पाहिजे. प्रत्येक जण खिशात हात घालून बक्षीस द्या.
दादा बाबा सविंदर यांचे 100. वा, गरीबाची माणसं देते तो.
एक नंबर कुस्ती लागायच्या आधी ट्रॅक्टरवाले रोटर आखाड्याजवळ घेऊन या, विनंती आपल्याला. एक नंबरचा पैलवान समीर शेख आखाड्यामध्ये आलाय.
एक मिनिट हा. बिभीषण वाघमोडे सरपंच यांच्याकडून विकास गटकळच्या कुस्तीला, विकास गटकळ राहुल मुळेच्या कुस्तीला 500 रुपये रोख माझ्याजवळ आल्यात. रोखीचा व्यवहार आहे. समीर भैया आखाड्यावरती आलाय. समीर आदमबाईंचा पुतण्या आहे. सतपाल सोनटक्के आत या. पुतण्या एवढा मोठा फायनलचा लढतोय. मुलगा महाराज केसरी, काय कमी आदमबाईला आता आयुष्यात.
संजय काका बोरड यांच्याकडून विकास गटकळच्या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस.
वा वा वा.
सत्पात्री दान.
हा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाई नावडी हेची माझी सर्व गोडी.
अनेक माणसं बक्षीस देणारी या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
बिभीषण सरपंच, अजित कडकडेंना मुलं असतील की त्यांच्यासारखं त्यांना गाता आलं नाही. लता मंगेशकरची कॉपी कुणाला करता आली नाही, भीमसेन जोशींची कॉपी करता येत नाही. कॉपी करून जगता येईल पण त्याच्या वरचा कुणाला जमत नाही. त्यासाठी ज्यानं त्यानं स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. बोला इंगोले सरपंच, बोला. समाधानी इंगोले सरपंच या कुस्ती मैदानावर. जेजलेचे ना?
होगले सरपंच.
होगले सरपंच, सॉरी, इंगोले इंगोले डॉक्टर आहेत, होगले सरपंच आहेत. पुन्हा 100 रुपये माझ्यासाठी. इकडं राहुल मुळेल धाराशिव जिल्ह्यातलं पोरग आहे, अंदूरचा पैलवान आहे, अंदूरचा. आणि योगापटू तिकडं आलाय. विकासचा कब्जा घेतलाय, त्याच्यापेक्षा विकासपेक्षा 2 मोठं उंच आहे तो. विठ्ठल वस्ताद, हे बक्षीस माझ्याजवळचं, ह्या कुस्तीचं तुमच्याजवळ घ्या. डावा पुरती चड्डी धरायची.
आणि किल्ले तोडून निघाला विकास गटकळ. विकास हे नाव साध्य करणारा विकास. आणि समोर राहुल मुळे धाराशिवचा. अशी प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. विठ्ठल देवकाते वस्ताद कुस्तीला.
बोला आता.
कुणाकडून? बिभीषण नाना वाघमोडे, गिरलगावचे माजी सरपंच. छगन अण्णांचा इतिहास सांगा म्हणतायत. चालू उपसरपंच आहेत. म्हणजे उपसरपंच चालू असतो असं म्हणायचंय का? नेमका आपा काय सांगायला लागलाय? उपसरपंच बी चालूच असतो. ते चालू उपसरपंच आणि माजी सरपंच आहेत. आम्हा दोघाला 200 रुपयाचं बक्षीस दिलंय. छगन अण्णा गणगे पैलवान, एक विनयशील पैलवान, घरची गरिबी, तिघे जण भाऊ भाऊ, चौघ जण भाऊ, आणि गरिबाच्या कुटुंबात जन्माला आलेले लेकरू, शेळ्यावर चारायच्या दिवसभर, संध्याकाळी गावातल्या तालमीत यायचं आणि मेहनत मारायची. जरा बळकटी आल्यावर वडिलाला वाटलं पोरग जरा चमकाय लागलंय, त्यांनी छगन अण्णाला सोनारीला तालमीत टाकला. बरं, अथर्व हायटेक नर्सरी, ज्यांच्याकडं शुद्ध रोपं मिळतात त्यांनी त्यांची स्वतःची नर्सरी. नाव काय माने साहेब? लहू माने साहेब यांच्याकडून 1000 रुपये विकास गटकळच्या कुस्तीला आले. विठ्ठल वस्ताद, हे बक्षीस तुमच्याकडे घ्या. अथर्व हायटेक नर्सरी आहे. एक एक 10-10 20-20 पैशाला रोप विकावं लागतंय. त्यांनी 1000 रुपये दिले. टाळ्या करा त्या माणसासाठी, टाळ्या. त्या विकासने कब्जा घेतलाय मुळे पैलवानचा. सोनारी छगनांना आले, पोटाची करपी निघली, गड्याला पोटभर खायला मिळायला लागलं. इकडे चार भावात पोट बी भरत नव्हतं. आणि मग नारायणाना हंगेंचं लक्ष लागलं. नारायण हंगे नाना, लवभाऊ गाडे महाराज यांनी छगनच्या पोटाचा प्रश्न मिटवला. गावात एक मला वाटतं बांधकाम विभागाचं एक ऑफिस होतं वरच्या बाजूला, तिथं छगन अण्णाला खोली उघडून दिली आणि तिथं सांगितलं तिथं राहा, खा, प्या. पोरं पोरं राहायला लागली, तालमीत येऊन सराव करायला लागली. तिथलं काहीतरी 500-700 रुपये काहीतरी मानधन कुठलं तरी चालू करून दिलं. छगन अण्णाची जोड वाढत चालली. एक दिवस सोनारीचं मैदान आलं. बाळासाहेब पडगण डबल उपमहाराष्ट्र केसरी, फार मोठं नाव पश्चिम महाराष्ट्रात व्हायला लागलं. पण सोनारीकर माणसं हुशार हो, त्यांनी म्हणले आमच्या छगनला पाडून जावा. आणि छगन अण्णाची ती कुस्ती लावली. इथली किती माणसं बघायला होती? बाळासाहेब बाबा कुस्ती बघायला होता होती तेव्हा का आबाई सोनारीचे पैलवान. आणि मग छगन पैलवानची ती बाळासाहेब पडगण कुस्ती वादग्रस्त ठरली. त्या टायमाचे आमदार महारुद्र बाप्पा मोठे यांनी परत 500 रुपयाला ती कुस्ती लावली आणि ती कुस्ती बराबरीत सोडवली. दोघांचा बहुमान राखला. पुढं HM Kawale sir असतील तर आत यावं. पुढं पाटोद्याला तालीम उभा राहिली, बांगर परिवाराच्या सानिध्यात गेले छगन अण्णा आणि छगन अण्णासाठी बांगर परिवारानं तालीम उभा केली. आता गवळी सर आहेत ना, अंकुश गवळी सर, त्यांचे ते सहकारी. बांगर परिवारानं फार मोठा आधार दिला रामकृष्ण बप्पा बांगर यांनी. मग त्यांना नोकरी दिली.
विकास आणि राहुल
आणि असे छगनांना दोन वेळा महाराष्ट्राला नंबर काढला.
पैलवान काहीतरी करा.
1900 बाळासाहेब भाऊ उपमहाराष्ट्र केसरी झाले त्या वर्षी 74 किलोचं गोल्ड छगन गणगे पैलवान, ती सुद्धा मॅटवरच. उभ्या आयुष्यात कधी मॅटवर न खेळलेला पैलवान मॅटवरती लढले आणि या भागात अनेक पैलवानाला जडणघडणीला छगन अण्णाच्या कुस्तीचा फायदा झाला. मला तर वाटतं श्रीधर मुळे पैलवान तुम्हालाही अण्णाची साथ लाभली. वा, पहिले वसतात ते बाळासाहेब बाबा आणि छगन अण्णा, त्यांच्या लढतीतून श्रीधर मुळे सारखं एक रत्न तयार झालं. असे छगन अण्णा गणगे आज आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी जागी आहेत. मी पोस्टर पाहिलं आणि पोस्टरवर अण्णाच्या त्या फोटोला नमस्कार केला. बोला.
एफा ज्येष्ठ कुस्ती निवेदक गेले 20 वर्ष झालं मुकी कुस्ती बोलकी करण्याचं काम करतात असे राजाभाऊ देवकोते सरांचा सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होईल. सरांना राजाभाऊंना विनंती, तो सन्मान आपण स्वीकारावा.
फायनलचे पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. योगापटू आलाय, ही कुस्ती संपल्यानंतर एक 2 मिनिटाचा वेळ त्यालाही द्या.
विकास, पुढची कारवाई पाहिजे. आता अनेकांचं लक्ष लागलंय, काहीतरी करा. धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीचं हे मैदान, निश्चयाचा महामेरू बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज श्रीमंत असून योगी होते, म्हणून तर गळ्यात कवड्याच्या माळा होत्या, कमरेला भवानी तलवार होती, हातात भगवा निशान होत, सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या पारिपत्याखालीसाठी. शबास. शबास विकास, काहीतरी करा. आणि एक त्यातून वाचतोय तो राहुल मुळे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये vikas gutkal Balasaheb यांचा पट्टा सुंदर कुस्ती करून विजय झालेला आहे.